खासदार प्रणिती शिंदेंचा मोठा निर्णय. संसदेचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. संसदेच्या सभागृहामध्ये इंडिया आघाडीचे सदस्य केंद्रातील भाजप एनडीए सरकारला अनेक मुद्द्यांवरून कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत आहे. अदानी, ईव्हीएम, मणिपूरवरून काँग्रेसकडून भाजपवर सातत्यानं हल्लाबोल केला जातोय, तर राज्यसभेत उपराष्ट्रपती विरोधात अविश्वास ठराव प्रस्ताव आणण्यासाठी इंडिया आघाडीनं मोर्चे बांधणी केली आहे. यातच ईव्हीएम बाबत आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणार असल्याचं काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी बुधवारी नवी दिल्ली संसद भवन परिसरात प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलंय. पुढे बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाले की आम्हाला संसदेचं कामकाज चालवायचंय. शून्य प्रहारात मणिपूर प्रश्नासंदर्भात चर्चेचा प्रस्ताव ठेवला होता. मणिपूरवासियांच्या मनात तीन प्रश्न आहेत. एक म्हणजे पंतप्रधान मोदी मणिपूरला केव्हा जाणार? दुसरं म्हणजे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा संसदेला याबाबत निवेदन कधी देणार? आणि तिसरा प्रश्न म्हणजे मणिपूर शहराबाबत चर्चा करायची नसल्याचं सोरोस प्रकरणाची ढाल करण्याचा भाजपकडून प्रयत्न केला जात आहे. हे तीन मुद्दे आम्ही मांडतो. जेव्हा भाजप खूप अस्वस्थ होतं, भाजपला कोणत्या मुद्द्यांवर चर्चा करायची नाही, मग तो ईव्हीएमचा मुद्दा असो, अदानीचा मुद्दा असो की मणिपूरचा मुद्दा असो. त्यामुळे भाजपला संसदेचं कामकाज चालवायचं नाही हेच यातून दिसून येतं. तसेच ईव्हीएम बाबत आम्ही सर्वोच्च न्यायालयात दाद मागणार आहोत. महाराष्ट्र आणि हरियाणातील निकाल ईव्हीएममध्ये फेरफार करून लागलेले आहेत. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री ईव्हीएम मुख्यमंत्री आहेत. जनतेत नाराजी आहे. महाराष्ट्राचा इतिहास पहिल्यांदा असं घडलंय की एखाद्या पक्षाला एवढा मोठा जनाधार मिळूनही जनता आनंदी दिसत नाही. ज्यांच्यासाठी मतदान केलं ते निवडून न आल्याची खंत मतदारांमध्ये आहे, असा मोठा दावा प्रणिती शिंदे यांनी केलाय.